विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपण एक नवीन पाठ अभ्यासतो आहोत. पाठाचे नाव आहे ऊर्जा शक्तीचा जागर. पाठ लिहिला आहे डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी. रघुनाथ माशेलकर यांची ओळख करून द्यायची म्हटली तर ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ वैज्ञानिक, सायंटिस्ट, ग्लोबल रिसर्च अलायन्सचे ते अध्यक्ष आणि रॉयल सोसायटी ऑफ लंडनचे फेलो, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन संस्थेचे म्हणजेच CSIR या संस्थेचे ते अध्यक्ष या नात्याने संस्थेच्या कार्याची व्याप्ती प्रसार वाढविण्यात त्यांचे मोलाचे म्हणजे महत्त्वाचे योगदान आहे. पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित असून त्यांची शोध नव्या भारताचा, पंचशील नव्या युगाचे, Timeless Inspirator, Tilak in Our Times, Reinvestigating India इत्यादी पुस्तके प्रकाशित आहेत. भारतातील मूलभूत प्रश्न सोडविण्यासाठी बौद्धिक क्षमतेच्या आधारे ज्ञानाचे अर्थपूर्ण नियोजन करणारे डॉक्टर रघुनाथ माशेलकर आघाडीचे भारतीय शास्त्रज्ञ आहेत. प्रचंड कष्ट करण्याची वृत्ती, सकारात्मकता, शिस्त, संशोधक वृत्ती, व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी. प्रस्तुत पाठात लेखकाने त्यांच्या विद्यार्थी दशेतील आठवणी सांगितल्या आहेत. आठवणी, मेमरीज. लहानपणीच पित्याचे छत्र हरपलेल्या माशेलकरांना त्यांच्या आईने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून जिद्दीने शिक्षण घेण्यास कसे प्रवृत्त केले याचे वर्णन या पाठात आले आहे. शाळा आणि शिक्षक असा विषय निघाला की मला माझी मुंबईतील शाळा आणि शालेय जीवनातील शिक्षकांची आठवण येते. गिरगावातील युनियन हायस्कूल आणि माझ्या शाळकरी वयात आपुलकीनं संस्कार करणारे भावे सर. आपुलकीनं, प्रेमानं, आत्मीयतेने Bhave sir, Joshi sir, Shirke sir या साऱ्यांचे माझ्यावर फार मोठे ऋण आहे. ऋण म्हणजे कर्ज, पण या ठिकाणी ऋण हा शब्द उपकार या अर्थाने आला आहे. पण त्याच वेळी हेही सांगितले पाहिजे की या शाळेशी आणि या संस्कार देणाऱ्या शिक्षकांशी माझा जो संपर्क आला तो जिच्यामुळे आला ती माझी परमप्रिय आई आणि माझे मामा यांचे ऋण मी कसे व्यक्त करणार? परमप्रिय, अतिशय आवडती.
आई हीच प्रत्येक मुलाची पहिली शिक्षक असते. माझ्या बाबतीत तर आई ही माझी केवळ शिक्षक नव्हती, तर माझे सर्वस्व होती. सर्वस्व, संपूर्णतः सर्व काही. आमचे मूळ गाव दक्षिण गोव्यातील माशेल. माझे बालपण तिथेच गेले. माझे मामाही याच गावातले. तिथल्या एका मैदानावर खेळल्याच्या पिंपळकट्ट्यावर बसून, पिंपळकट्टा म्हणजे पिंपळाच्या झाडाभोवती बांधलेला पार किंवा ओटा, त्याला पिंपळकट्टा असा शब्द इथे संबोधला आहे. निवांतपणा अनुभवल्याच्या पुसटशा आठवणी माझ्या मनात, पुसटशा आठवणी म्हणजे अंधुक, अस्पष्ट, निवांतपणा, शांतता माझ्या मनात अधूनमधून वाऱ्याच्या लहरीसारख्या येत असतात. माझ्या वयाच्या 6व्या वर्षी माझे वडील वारले आणि आम्हाला उदरनिर्वाहासाठी, उदरनिर्वाह पोटापाण्याची व्यवस्था, पोट भरण्यासाठी आमचे माशेल हे गाव सोडावे लागले. मी आणि माझी आई मुंबईत येऊन पोहोचलो. बघा, डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे राहणारे मूळचे माशेलचे आणि म्हणून त्यांचे आडनाव माशेलकर असे पडले. गिरगावातल्या खेतवाडीतील देशमुख गल्लीतील मालती निवासातील, आता देशमुख गल्लीमध्ये असलेल्या मालती निवास या चाळीच्या पहिल्या माळ्यावर छोट्याशा खोल्यांमध्ये आम्ही मायलेक राहत होतो. मायलेक, आई आणि मुलगा. आर्थिक परिस्थिती, फायनान्शियल कंडिशन पूर्णपणे खालावलेली, अतिशय गरीब परिस्थिती. दारिद्र्याशी संघर्ष करणारी माझी आई. दारिद्र्य, गरिबी, संघर्ष, लढा देणे. आणि माझी अल्पशिक्षित आई, अल्पशिक्षित, खूप कमी शिक्षण झालेली आई आणि शिक्षणासाठी असुसलेला डॉक्टर माशेलकर. पण कोणतीच फी भरणे शक्य नसल्याने शाळेत कसा जाऊ असे प्रश्नचिन्ह घेऊन वावरणारा मी म्हणजे डॉक्टर माशेलकर. त्यावेळचं वातावरण हे असं होतं. पण माझ्या आईनं धीर सोडला नाही. धीर न सोडणे, हिंमत न हारणे, खचून न जाणे.
ती खचली नाही. न खचणे, कठीण परिस्थितीत कोलमडून न पडणे. वेगवेगळी कष्टाची कामं ती करत होती. त्याचंच माशेलहून मुंबईत आलेले माझे मामाही मदतीला आले. डॉक्टर माशेलकर मुंबईला राहायला आलेच, पण त्यानंतर त्यांचे मामाही मुंबईला राहायला आले. त्यांच्यामुळे मला खेतवाडीतील प्राथमिक शाळेत प्रवेश मिळू शकला. बघा, माशेलकरांना खेतवाडीतील प्राथमिक शाळेत प्रवेश मिळाला तो त्यांच्या मामामुळे. ही शाळा महापालिकेची शाळा होती. माझ्याप्रमाणेच शाळेची परिस्थिती बेताचीच होती. बेताचीच परिस्थिती असणे किंवा परिस्थिती बेताची असणे म्हणजे कसेबसे दिवस काढणे, आर्थिक परिस्थिती चांगली नसणे, जेमतेम असणे. पण इथले शिक्षक मात्र मनानं खूप श्रीमंत होते. मनानं श्रीमंत असणे म्हणजे मदत करण्यास सतत तयार असणे. पायात चप्पलही घालायला नव्हती. लेखकांना म्हणजे डॉक्टर माशेलकरांना पायात चप्पल घालायलाही नव्हती. अशा परिस्थितीत माझी शाळा सुरू होती. वयाच्या 12व्या वर्षापर्यंत मला अनवाणीच राहावं लागलं. अनवाणी, पायात चप्पल नसताना चालणे. तर डॉक्टर माशेलकर 12 वर्षाचे होईपर्यंत त्यांना चप्पल घालायला सुद्धा मिळत नव्हती. एवढी त्यांची परिस्थिती गरिबीची होती, हालाखीची होती. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर जेव्हा हायस्कूलमध्ये प्रवेश घेण्याची वेळ आली, त्यावेळी तर आणखी एक मोठं संकट समोर आलं. पूर्वीच्या काळी पहिली ते सातवीपर्यंत शालेय शिक्षण असायचं, म्हणजे प्राथमिक शिक्षण. त्याच्यानंतर आठवीला हायस्कूलला प्रवेश घ्यावा लागायचा. प्रवेश घेणे, ॲडमिशन करणे. त्यावेळची हायस्कूलची फी 21 रुपये होती. बघा, तो काळ असा होता की तेव्हा काही रुपयांना सुद्धा खूप महत्त्व होतं. 21 रुपये म्हणजे त्या वेळची मोठी रक्कम असायची आणि तेवढे पैसे सुद्धा त्यांच्याकडे नव्हते. पण आमच्याजवळ एवढे पैसे कुठून येणार? प्रवेश फी भरणे शक्य नसल्यामुळे आता माझे शिक्षण थांबणार असे वाटू लागले. पण माझ्या आईने धीर सोडला नाही. आईने पुन्हा आपला निर्णय पक्का ठेवला.
आजूबाजूच्या बिऱ्हाडांतील काही कामे करून तिने पैसे जमवण्यास सुरुवात केली. आजूबाजूची जी कुटुंब होती त्यांच्यामध्ये काही कामं करून, घरकामं करून त्यांनी पैसे जमवण्यास सुरुवात केली. त्याचवेळी तिच्या परिचयातील एक माऊली मदतीला धावली. परिचयातील ओळखीची एक स्त्री मदतीला धावली, त्यांनी मदत केली. पण तोपर्यंत गिरगावातील त्यावेळच्या नामांकित शाळांमधले, नामांकित प्रसिद्ध नावाजलेली शाळा होती, त्या शाळांमधले प्रवेश बंद झाले होते. अखेर शेवटी युनियन हायस्कूलमध्ये मला प्रवेश मिळाला आणि माध्यमिक शिक्षणाचा पुढील टप्पा सुरू झाला. अनेक अडीअडचणींमधून मी अडीअडचणी, अडथळे, जमेल तेवढा अभ्यास करत होतोच, पण त्या छोट्याशा खोलीतील जागा अपुरी पडायची. अपुरी पडणे, कमी पडणे, अभ्यासाला पूरक वातावरण नव्हते. मात्र त्याही वातावरणात मी जिद्दीने अभ्यास करत राहिलो. जिद्दीने, हिमतीने, आणि परीक्षेत चांगलं यश मिळत गेलं. या युनियन हायस्कूलमधले शिक्षक, त्यांची सेवाभावी वृत्ती, सेवाभावी वृत्ती, सेवा करण्याचा स्वभाव, विद्यार्थ्यांना शिकवताना त्यामध्ये त्यांचे स्वतःला झोकून देणे आणि निरपेक्ष भावनेने, निरपेक्ष, अपेक्षा नसलेले, कुठलीही अपेक्षा न ठेवता केलेले मार्गदर्शन, यामुळे माझ्या केवळ शालेय अभ्यासाचाच पाया पक्का झाला असं नाही, तर आयुष्याचाच पाया पक्का झाला. पाया पक्का होणे, मूळ ज्ञान भक्कम होणे. त्या शिक्षकांमुळे डॉक्टर माशेलकरांचे जे मूळ ज्ञान होते ते भक्कम झाले, त्यांचा पाया पक्का झाला. शिक्षणाबद्दल एक आंतरिक ओढ वाटू लागली. आंतरिक ओढ वाटणे, मनापासून इच्छा उत्पन्न होणे, इच्छा होणे, अभ्यास करण्याची प्रवृत्ती निर्माण होणे. आमच्या हायस्कूलमध्ये दर शनिवारी परीक्षा घेण्यात येत असे. आमचं हायस्कूलही गरीब होतं, त्यामुळे उत्तरपत्रिका घरून न्यावी लागायची. बघा, हायस्कूलच्या लोकांकडे देखील पैसे नव्हते आणि त्यामुळे उत्तरपत्रिका. जेव्हा परीक्षा असायची तर जो पेपर लिहिला जायचा त्याची उत्तरपत्रिका घरून न्यावी लागायची. त्यावेळी तिची किंमत फक्त 3 पैसे असायची. आपल्याला कदाचित पटणार नाही, पण तेव्हा दर आठवड्याला हे 3 पैसे उभे करताना देखील माझ्या आईच्या डोळ्यात पाणी उभं राहायचं. डोळ्यात पाणी उभे राहणे, डोळ्यात अश्रू येणे, रडवेली होऊन जायची आई. आजही हे आठवलं की माझ्या अंगावर काटा उभा राहतो. अंगावर काटा उभा राहणे, भीतीने शहारा येणे. To have one's hair stand on end, to be terribly scared. घाबरणे, भीती वाटणे. तिने माझ्यासाठी प्रचंड कष्ट केले. कष्ट, मेहनत, प्रचंड, खूप, भरपूर. पडेल ते काम केले. पडेल ते काम करणे म्हणजे कोणतेही काम करणे, मिळेल ते काम करणे. पैसे कमवण्यासाठी कसंही काम करावं लागलं तरी ते काम त्यांनी केलं. काँग्रेस हाऊसजवळ काही काम मिळणार आहे असं समजल्यानं एकदा ती तिकडं गेली. रांगेत उभी राहिली. तशीच ताटकळत ती रांगेत उभी राहिली, वाट पाहत राहिली. पण त्यावेळी तिला सांगण्यात आलं की फक्त तिसरी किंवा त्यापेक्षा अधिक शिकलेल्यांनाच काम दिलं जाईल. हे ऐकून अर्थातच ती नाराज झाली. घराकडं मागं फिरली. त्याचवेळी तिने ठरवलं की मी माझ्या मुलाला खूप शिकवीन, कारण शिक्षणाशिवाय या जगात मान नाही. मान, सन्मान.